कसं काय मंडळी, कसं चाललंय सखी आणि सख्यांनो? अहो रात्रीच्या अकरा वाजता हे उद्योग चाललेला बघा. बाजूची मुलगी आहे ना, तिची मम्मीचा गेले गावाला, मग तिला इंग्लिश विषय हार्ड जातो, मग तिला इंग्लिशचं जरा समजावून सांगितलं. होमवर्क होता हो तिचा. इथं कारभाऱ्यांचे उद्योग चालले. अहो अख्ख्या गल्लीत आणि मला वाटते पूर्ण भारताचा हे प्रॉब्लेम झालाय. झुरळच झुरळ जिकडं तिकडं. अहो ती बारीक बारीक नाही का पिल्लं पिल्लं तसली. मग काय जर का कारभाऱ्याने एक उपाय सुचवला, डांबर गोळे आणि कापूर असं पाक असा त्याचा तुडून तुडून चुरा करून टाकला. हो कुणाचा राग काढला काय माहीत. आणि आता सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यातनं ठेवणार आहे, बघू काय फायदा होतोय का, सांगतो तुम्हाला नक्की. अहो म्हणलं उद्या दोन दिवसानं सासूबाई येणार होती आणि बघा सव्वा अकरा होत आलेल्या. म्हणलं चला साफसफाई करायची. माझा मूडवर असतो हो, रात्रीचे तर रात्रीचे भूतासारखी साफसफाई करतो. मी बोललो ना तुम्हाला, एखादं भूत जरी आलं का नाही तरी तुमच्या Nilamच्या बडबडी स्वभावामुळे त्याच्यावर पण मैत्री होऊन जाव. अहो आपण फ्रँकी स्वभावाचं आहे ना म्हणून. आणि आपलं साफसफाई करताना बाबा दमके जमाने का शेवाळ्या सापड्या हो. म्हणजे अहो शेवाळ्या मागच्या वेळेला ठेवलेल्या त्या मला आत्ता घावल्या. चला म्हटलं आता ना उद्या मस्तपैकी कारभाराची सुट्टी अशा झणझणीत चमचमीत शेवाळ्या करून द्याव्या. अहो मला साफसफाई करताना त्या किचनवर च चढायला लागतं आणि स नाही जपून च चढलं तर चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला होऊन जाईल. म्हणजे साफसफाईच्या करायच्या नादात हाडं खिळखिळी नक्की होणार आहे ते एक दिवस माझी. अहो किचन बिशन स्टाईल बिल बघा ना, समोरच्या लाद्या कसल्या चमकतात, त्या आरशासारखं तोंड पण दिसल एखाद्या हिरोईनसारखं. एवढं चपाचक करून झालेलं बारा ते सव्वा एक दीड तासात हो भूतासारखं एकटीनंच करून टाकलं. एकदम सपाशक किचन झालं. सासून उद्या माझी खुशच झाली पाहिजे आल्यावर, काय बाबा माझं घर ठेवलंय माझ्या लाडक्या सुननं, अशीच म्हणली पाहिजे हो. अहो ते ओव्याचं पाणी होतं. मी तुम्ही बोलता ना अगं Nilam तू एवढी कशी काय बारीक, तुम्हाला मी बारीक दिसते काय? तरी पण का सांगते हो, ह्यो उपाय करते रोज दोन टाईम आहे ना ओव्याचं पाणी पिते बघा. आता पाणी प्यायचं आणि ती त्याची नशा चढली की नाही झोपायचं. अहो उठल्या उठल्या बघा साडेतीनशे रुपयाचा फटका लागला. अहो अहो लय बारीक चालत होता म्हणून शेगडीवाल्याला थांबवलं, तरी एक काम निघालं तर दुसरं काम शंभर टक्के निघतंच निघतं. बाबो रॉकेट सारखा चालायला लागला हो, एकदम एकदम झकास काम करून टाकलं बघा. हा फटका लागला ती गोष्ट वेगळी, कामात काम वाढलं ती गोष्ट वेगळी, पण एकदम आपली शेगडी ना आता पाक सात पिढ्या चालणार आहे. अहो हे आमच्या समोरच्या मावशी बाई आहेत ना, त्यांचा मुलगा आहे ना, मोठा मुलगा दुबईला आहे, त्यांना त्यांच्यासाठी कोकणी आहेत ना, त्यामधले ते लोक कोकण जास्त कोकम काय माझं चाललंय, कोकम वापरतात, त्यांना कोकम पाठवायचं म्हणून त्या सुकवतात आहे. मग त्या असं बोटीनं पाठवणार बघा आता दुबईला. किती खुश होत्या लेकाला सामान पाठवायचं म्हणून. आणि इकडं माझा लोक बघा, अहो कामात काम वाढवते. एक तर रात्री साफसफाई करून तोंडाच्या बारा वाजलेल्या. म्हणलं आज लय दिवसानं ना भरीत खायचा मूड झालेला, मस्त असं ना भरीत असं त्याला करपवायला ठेवला, काळा कुट्ट करून टाकला. म्हणजे अहो चांगला भाजला हो, असं शेगडीवर भाजला ना, थोडी गावची टेस्ट तर नाही येत पण भारी लागतो, जबरदस्त लागतो. तुम्ही पण एकदा भाजून बघा. भाजलं ना मस्त, मग असं त्याला सोलून काढायचं, बाक नांगडं गुडं टमाटरला आणि वांग्याला करून टाकायचं. मी एक लसणाचा गड्डा पण मस्तपैकी भाजलेला होता आणि त्याचे पण अशी साल काढायची. आणि चांगलं असं भारी असलं ना, ताजं वांगं असलं ना बघा, असं त्याचं ना तेल पण निघतं आणि मग असं तुपट तुपट तेलकट तेलकट चांगलं लागतं. असं साल बिल काढून मस्तपैकी कांदा टमाटर आपली घाटी चटणी टाकायचा, एकदम जबरदस्त ए वन काम बघा होऊन जातं.
त्याला बोलतात बघा पनवती. एक तर गडबडीत काम चालू होतं आणि त्यात लाईट गेली बघा. दिसतोय की नाही मंजुलिकाच परत एकदा. मस्तपैकी कांदा टमाटर भाजलेला होता.
कोणच्या आहे ना वाय?
ही आमच्या गल्लीत लाईटीचं काम चालू होतं ना, म्हणून लाईट गेलेली. ही बघा माझा कारभारी, सुट्टी असलं तरी फोनवरती कायम बिझी बघा. या लाईटी गडबडी, बारक्या सासूला शाळेत जायचं होतं, अंधारात अंधार. नशीब मोबाईलमध्ये लाईट आहे हो, त्यामुळे आपलं जेवण सटासटा बनवून झालं. हा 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 काय वाफ दिसत होती, गरमागरम पिठलं भाकरी, वा क्या बात आहे. मटन बिटन शटन सगळं फेल बाबा ह्याच्या पुढं. चला <laughs> बाय. घेतली का मंडळी तुम्हाला पण पप्पी? अहो तुमच्या पिल्लूनं तुम्हाला पप्पी दिल्या, शाळेत चाललंय ना म्हणून. आणि हे लाईटीचं काय काम कधी होते काय मात. अहो दोन तास झाले तरी हे कामच काम नुसतं चालू आहे. ती म्हणलं आज कॅन्डल लाईट जे लंच लंच डिनर नाही हो, दुपार झाली ना लंच करावा. तर ह्या माणसाचा बाबा फोन काय सुटाना झाले. सुट्टीच्या दिवशी पण काय फोनवर काम असतं कळणं झाले. शेवटी चारलंच बघा. संध्याकाळी बघा पाणी आल्यावर सगळ्या गल्लीतल्यांनी बायकांनी बघा गल्ली एकदम स्वच्छ चकचकीत अशी धुवून काढली बाबा. आम्ही आठवड्यातून एकदा दोनदा अशी गल्ली बघा धुवून काढतो. लय घाण झालेली होती, सगळा कोणान कोणा धुतला.
वत ना वत.
त्या काही जेवणात कालवण टाका कालवणं टाकायला कूट बघितलं तर कूट संपलेलं. मग भाकरी झाल्या, पटापटा कूट केलं. एक शेंगदाणा पडलेला हे आपल्या पोटात गेला पाहिजे, वेस्ट नाही गेला पाहिजे हो. कारभारी म्हणते ते हे कुठल्या जमान्यातला डबा आहे, शेंगदाण्याचा डबा मोकळा झाला हो, वरच्या रूममध्ये ठेवायला दिला. अहो असल्या बरण्या सासूच्या पाक लग्नाच्या आमच्या घरातल्या त्या जुन्या काळात असल्या बरण्या होत्या बघा. कूट तर बनवलं, म्हटलं आपल्या दक्षूला काहीतरी खायला म्हणून त्याला मस्तपैकी गावठी गूळ होता आणि कशा कूट तयारच होतं, त्याच्यात असं गूळ घातलं मिक्सरमध्ये गरा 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 फिरवलं आणि त्याच्यासाठी बघा सात आठ लाडू केले ते. बघूया आता त्याला आवडते ते. मला तर लहानपणी लय लाडू आवडायचं, आजीला बघा सारखं करायला सांगायचं. गोडवरची मुंगी आहे व मी मुंगी मधमाशी म्हणला तरी चालत. तर मग त्याला दिला खायला तर म्हणतोय काय आहे काळं काळं, पण आवडलं बरं का जबरदस्त. पोरांना असं वरच्यावर दिलं पाहिजे, हे बारकं पोर. आता तुम्ही म्हणाली बया किती कपडे बदलते. अहो काय करणार, हा व्हिडिओ दोन तीन दिवसाचा मी एकत्र केलेला आहे. एका दिवसात आपल्या बापाच्यानं काय मला साफसफाई जमत नाही, म्हणून दोन तीन दिवस मी साफसफाई लावले बघा. एक दिवस किचनमधलं, एक दिवस बाहेरचं. आता दुसऱ्या दिवशी मला खिडक्या बिडक्या कबाड बिबाड साफ करायचं.
बाहेर ठेवला ना.
हा ठेवा.
पुण्या गावाचा आला यो पंखा दिसतई तोऱ्यात.
मनोरंजनासाठी आम्ही एक गायक बोलवलेला. अहो म्हणजे कारभारी माझं मनोरंजन करत होतं. ह्यो आमचा दरवाजा दरवाजा पण एकदम साफसफाई करून टा मस्तपैकी झालेला होता. अहो म्हणत होते मी केलाय, पण मी केला हो, माझी मेहनतीला स्वतःचं क्रेडिट देत देतत आहे. मी बघा ही स्वामींची प्लेट आहे ना, मी टिटवाळ्यावरून आल आणलेली. स्वामींचं नाव मला दरवाजावरती पाहिजे होतं ना, म्हणून दरवाजा बिरवाजा पण एकदम चकाचक झाला. आणि Nilam काय काम करते तिथं गडबाड गोंडाळ सांड लवांड होणार नाही असं कधी होणारच नाही, कारण Nilamच्या मागं पनवती लागलेलीच आहे. दमलेलं होतं ग, जाम दमलेलं होतं. आणि हे पडलं, हो वाढलं की नाही कामात काम माझं. अहो तिथं ते चिटकवलेलं ते काही असतं ना स्टिकनं चिटकवलेलं तेच निघालं. कारभारी कसं म्हणतात त्या, काय तुझं डबल लग्न करायचा विचार आहे का काय म्हणून गळ्यात घालून फिरत्यास. नाही बाबो म्हणलं, एका लग्नातच मला मोलकरीण करून टाकलेले आहे. घरातली बिनपगारी फुल अधिकारी मोलकरीण करले. मला आता प सात जन्मासाठी मोलकरीण नाही बनायची आहे हो, बायको बनायची आहे पण मोलकरीण नाही बनायची आहे. बास म्हणलं, थकलोय बाबा, दमलोय मी, बास दमलो, बास बास. अहो आता ना मी तुम्हाला सांगतो एक गंमत. हे बेड आहे ना आणि हे मी बन म्हणजे माझ्या आयडियानं बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला एक जादू दाखवतो. टडँग. मी आहे ना मस्तपैकी जेव्हा बेड बनवायला टाकला ना, मला ना असं साईडचा कोपरा पाहिजे होता चपला वगैरे असं असं ठेवण्यासाठी आतमध्ये, म्हणून असं मस्तपैकी बॉक्स बनवला. आणि ते दिसलं पण नाही पाहिजे, म्हणजे घरात येताना इम्प्रेशन आहे ना म्हणजे वेगळं नाही पडलं पाहिजे, म्हणून असं बॉक्स म्हणजे ते फिरवून चपला वगैरे काढायच्या आणि नंतर तो असा बंद करून ठेवायचा होता. उंदरासारखं ह्या कोपऱ्यात शिरून त्या कोपऱ्यात शिरून काय कुठला कोपरा मिरकामा नव्हता ठेवलेला बघा. जेवढं घर चमकतं ना त्याच्या मागं मेहनत पण तेवढी असते सांगा राव. एवढं फुकटचं मला तीन दिवस नाही लागलं साफसफाई करायला. कशी स्टाईल बाहेरची पण लादी एकदम चमकून धमकून काढली होती. आता ह्यो लास्टचा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बघा. मला शेवटचं ना माझं भांड्याचं, आता हे भांड्याचं कपाट आहे की नाही माझ्या सासूच्या लग्नातलं आहे, त्यामुळे सारखं त्याला मी काढून साफसफाई नाही करू शकत. त्याचा खिळखिळा मोकळा झाला की सासू मला खुळखुळा करून टाकेल बघा. ही रात्रीच्या बारा वाजता परत किती हो पा पावणे अकरा का पावणे बारा वाजलेले. कारभाराने आज बघा मला हेल्प केली बरं का, हेल्प. ही आमचे फोटो फ्रेम मुद्दा म्हणून दाखवतात आहे, त्यांनी बनवलेले आहे ना आणि मला गिफ्ट केलेली म्हणून बोलतात आहे बघा बघा माझं काम बघा. तुम्हाला धन्यवाद मंडळ आभार आहे सगळ्यांनाच बरं का. अहो शेवटची अजून एक जादू दाखवतो. आहा मला मस्तपैकी खजाना गावला, खजाना मस्तपैकी. आपण ह्यांना ना पार्टी शार्टी करूया बरं का दुबईला जाऊन अशापैकी. कसला खजाना? अहो ते आहे ना नेपाळचं तिकीट आहे पन्नास रुपयेचं. काय कामाचं असेल तर सांगा बघा मला, काय फायदा बिदा इतिहासकालीन असला ना खजाना आपल्याला भेटतो का नाही, तसलं काय भेटलं भेटलं तर सांगा ना राव. खरंच दुबईला जाऊन आपण असं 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 पै पैसे उडवूया बरं का. आणि अजून एक सांगते आता ना, आता ही सिरियस गोष्ट आहे, ही स्वामींच्या संबंधित आहे ना. हे स्वामींचं ना काय बोलतात पिरॅमिड बोलतात, हे मी ना नाशिकवरून आणलेलं होतं. बोलतात की हे घरात ठेवल्यानंतर आहे ना शांतता घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते, म्हणून मी हे घेतलेलं होतं. आणि ह्याला आठ कोन असतात. आणि स्वामींचे नाशिकवरून आणले म्हणजे ना स्वामींच्या संबंधात म्हणल्यावर विश्वासू, खूप विश्वास. आणि मला ह्यानं फरक पडला बरं का. मी मला वाटतं हे घरात माझे एक दीड वर्ष झालं आहे आणि खरंच घरात शांतता राहते. आणि आठ कोन असतात त्याला. आणि अजून एक आहे अष्टकोनवालं, म्हणजे छोटे छोटे आठ पिरॅमिड असतात, ते ना आपल्याला चौकटीच्या वर ती पट्टी लावायची असते. आणि बघा एक दोन तीन चार पाच सात आठ. आता तुम्ही बोलाल घाण आहे, अहो ते सफेद आहे, दीड वर्ष झालं आहे माझा एवढा वर साफसफाईला हात नाही पोचत आहे, स्टूलवर घेऊन जमल तेवढं साफसफाई केलेलं होतं आणि एक इकडं ठेवलेलं होतं. तुम्हाला काय माहिती असेल तर मला पण सांगा ह्याच्या संबंधी काय माहिती असली.